यासाठी लागणारं साहित्य इथे मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ किसून घेतलेला आहे. गूळ तुम्ही फोडून घेतला तरी चालतंय, फक्त चुरा पाहिजे म्हणजे लवकर वितळतंय. आणि ड्रायफ्रूट्स जरा काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत आणि विलायची पूड. इथे मी ठेवलेली आहे कढई. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तूप टाकणार आहे. म्हणजे एक वाटी आपलं पीठ असले तर त्याला अंदाजे अर्धी वाटी तूप लागतं. तोवर मी तीन इथं तीन ते चार चमच्याशी तूप घालून तूप चांगलं असं आपलं आता गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी हे पीठ घालणार आहे. हे पीठ आपलं चपात्या करतो तीच पीठ आहे गव्हाचं. चांगलं असं चाळून घेतलेलं आहे स्वच्छ. ते छान असं आपण थोडंसंच लालसर होईपर्यंत भाजूया तुपामध्ये. उन्हाळ्यामध्ये खायला रिकाम्या वेळेत खूप छान लागते. म्हणजे कसं गुळ असल्यामुळं गुळाचा थंडावा, हे पौष्टिक गव्हाचं असं शरीरामध्ये जातं, वेगळं काय नाही, म्हणजे चांगलं वाटतंय खायला. काय तर असं बसल्या ठिकाणी गोड ते खाऊ वाटलं तर करून आपल्याला असं खाता येतंय. त्यामुळे चला बघावं करून गुळ पापडी, लय दिवस झालं म्हणलं करून. पाच ते दहा मिनिटात बघा पीठ असं रंग बदलून छान असं लालसर दिसू लागलेलं आहे. छान मस्त मंद आचेवर हलवत राहायचं म्हणजे खाली जेणेकरून चिटकणार नाही. छान आता हे पिठाचा असं एकदम घमघमाट असा वास सुटलेला आहे बघा. आता बघा मंद आचेवरच भाजत राहायचं. हे भाजलं छान हो बघा कसं असं तुपात एकजीव झालेलं आहे पीठ. त्यामध्ये आपण घालणार आहोत गूळ. गूळ तुमच्या मी तर घेतलंय माझ्याप्रमाणे, तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता तुमच्या गोडीनुसार. छान एकजीव करून हलवत राहायचं म्हणजे खाली लागणार नाही. मी एक वाटीचंच प्रमाण घेतलेलं आहे, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही कुठल्याही ह्याच्याने प्रमाण घेऊ शकता. हे बघा हे गुळ पापडीचं आपल्या सारण असं गुळ घालून एक मिक्स करून तयार झालेलं आहे. एक त्यामध्ये गुळ घातल्यावर एक पाच ते दहा मिनिटातच हे असं सारण होतंय आपलं, जास्त वेळ लागत नाही. आता मी इथं प्लेटला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये हे सारण काढून घेणार आहे. हे सारण काढून ना चांगलं एकजीव करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये असे प्लेन लावून घ्यायचं, थोडंसं गार होऊ द्यायचं, नंतर याच्या आपण वड्या पाडून घ्यायचं ड्रायफ्रुट्स वरनं घालून.
बघा, एक वाटी पिठाचे चांगले एक प्लेटभर अशी छान वडी होते गुळपापडीची. जास्त जाड पण नसते, जास्त पातळ पण नाही, मध्यम आकाराची अशी वडी होते. त्याच्यावर आपण गरम असोस तरच ड्रायफ्रूट्स टाकून घेऊ. त्याच्यावर जरा हलक्या हाताने असं दाब द्यायचा, म्हणजे ते पडत नाहीत, जेणेकरून खाताना कापताना असं पडत नाहीत. थोडंसं हे आपण आता एक पाच मिनटं थंड होऊन देऊयात आणि मग हे आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. हे बघा, इथे मी असे चाकूने ह्याच्यावर थंड झाल्यावर असे काप करून घेतलेले आहे. आता आपण ते काढून घेऊयात. बघा, एक वाटी गव्हाच्या पिठापासून इतकी आपली अशी गुळपापडी तयार झालेली आहे. खायला एकदम कुसकुशीत, अगदी आपली कुंदा खातो ना तसं चवीला झालेली आहे. एकदम छान चांगले एक ते दोन प्लेटी असे वड्या पडलेल्या आहेत. बघा, एकदम छान असे कुसकुशीत अशा वड्या होतात. बघा, करून बघा नक्की आणि खाऊनही मला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.